महाराष्ट्राच्या विकासासाठी महायुतीच्या सत्ता स्थापनेबाबत घेतलेल्या भूमिकेकरता शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांचे भाजपने आभार मानले आहेत. शिंदे यांनी ही भूमिका घेत महायुती भक्कम केली असून विरोधकांना सडेतोड उत्तर दिलं आहे, असं भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. ते आज नागपुरात वार्ताहर परिषदेत बोलत होते.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून 2.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदेजींनी या महाराष्ट्राला विकसित राज्य करण्याकरता मोदींच्या नेतृत्वामध्ये काम सुरू केलं. राज्याचे आमचे नेते देवेंद्र फडणवीसजी यांच्या खांद्याला खांदा लावून आणि मग अजित पवारांची साथ घेऊन या महाराष्ट्राला डबल इंजिन सरकारचा कसा डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून या महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता काम केलं. खरं तर एकनाथ शिंदेजी सारखा एक कणखर मुख्यमंत्री महाराष्ट्राला या ठिकाणी त्यांच्या कामातनं त्यांनी पुढे नेण्याचा प्रयत्न केला. महायुतीचे नेते म्हणून एकनाथजींनी आज जे भूमिका घेतली आहे ही खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेकरता एक मोठी भूमिका आहे. महाराष्ट्राच्या एकूण भारतीय जनता पार्टीच्या लाखो कार्यकर्त्यांच्या वतीने या पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांची भूमिका ही महाराष्ट्राला पुढे नेणारी आहे.
शिंदे यांनी घेतलेली भूमिका राज्यातल्या 14 कोटी जनतेची असल्याचं त्यांनी सांगितलं. शिंदे यांनी महायुतीचा चेहरा म्हणून प्रचंड विकासकामं केली, ते कायम महायुतीचे नेते म्हणून कार्यरत राहतील, असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री पदाबाबत पक्षश्रेष्ठींचा निर्णय अंतिम असेल, असंही ते म्हणाले.